SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
संपूर्ण धरणग्रस्त, अभयारण्यग्रस्त यांचे आराध्य दैवत असणाऱ्या आष्टा क्रांतीनगर येथील श्री नवलाई देवी मंदिर बांधकामाचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने यांच्या पुढाकाराने या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कामासाठी निशिकांत भोसले पाटील यांनी स्वतःच्या खिशातून 27 लाख रुपयांचा निधी दिला आहे. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने, मारुती मोरे, नितीन मोरे, उदय कवटेकर, विश्वजित पाटील, निलेश पाटील, रोहित यादव पाटील, विजय काळोखे, संदीप गायकवाड, लक्ष्मण सावंत, संदीप पवार, परशुराम सुतार, संजय मोहिते, बाळासो सावंत, ज्ञानदेव पवार, दादासो वाघमारे, राम पवार, विजय मोरे यांच्यासह आळोली वसाहत क्रांतीनगरमधील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील म्हणाले की तुम्ही सगळे घरदार सोडून या ठिकाणी आलेले आहात. तुम्ही मोठा त्याग केला आहे. श्रीफळ वाढवल्यानंतर आलेला पाऊस हा देवीचाच आशीर्वाद आहे. 27 लाख रुपये खर्चाचे मंदिर सभामंडपासहित पूर्ण करणार आहोत. 30 वर्ष 40 वर्ष झाली पण मूलभूत प्रश्न सुटले नाहीत. 4 वेळा नारळ फुटूनही मंदिराचे काम सुरू झाले नाही. ही निश्चितच खेदाची बाब आहे. गुलाल पडला तर मुंबईला जायच्या अगोदर या देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे येणार आहोत. प्रवीण भाऊ माने म्हणाले की चांदोली वसाहतीत 1 कोटी 27 लाखांची कामे पूर्ण केली आहेत. इस्लामपूर मतदारसंघातील परिवर्तनाची नांदी आजपासूनच सुरू होईल. चांदोली वसाहतीतील नागरिकांच्या पाठीशी निशिकांत दादा ठामपणे उभे राहतील. दादांनी आष्टा शहरासाठी आतापर्यंत 72 कोटी रुपये दिले आहेत. स्वागत आणि प्रास्ताविक नितीन मोरे यांनी केले. आभार संजय मोहिते यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.